ए, तोंडी तोंडी येऊ नको. तोंडी येऊ नको, चांगला राय. आता खावारे ना, एक मा फोडी टाकतो तुला बरं? चांगला राय, हा.
तू नवरा आहे ना?
काय?
नवरा आहे मी तुला.
कोण आहे नवरा?
तुला नवरा आहे मी.
कोण नवरा?
मी नवरा आहे.
ओळखत नाही मी तुले.
हा?
ओळखत नाही मी तुले.
ओळखत नाही?
अजिंक्य.
Hello, hello.
कोण नवरा?
अजिंक्य, आता आता मरा, आता आता बेटा. हा, माले देख, दिरा नाही का तू संध्याकाळपर्यंत?
नाही रे, आम्ही जायचं बायको करले.
लई असता मी बायको.
बायकोच करलेले जाय.
तुला पेक्षा भारी लई.
तुला येते बायको जाय. बायको लई येत बरं. बायको लई येत हा?
अरे लई येत हो.
तू जर बायको लई लई उड्या ना.
हा.
कुत्राना बच्चाना माहित तुले मारतो मी, कुत्राना बच्चाना माहित.
असं आहे का? देखाय जाईन ना कोण कोण मार, कोण नाही. देखाय जाईन.
मागे नको बोलत जाऊ. मागे बोलत नको जाऊ. तोंडावर बोलत जा, मागे नको बोलत जा. काय केलं तुम्ही? आवडत नाही माझ्या मार खाय. हा. सांगा ना, मागे नको बोलत जा, तोंडावर बोलत जा. चल.
पाणी प्यावाले जाय ना.
चल पड तिकडे.
पाणी प्यावाले जाय ना. नका हो. ती घरी टाकीन माले कायम ना. बाई, ते दाबी देस तो उठू उठू देत नाही माले. पण थोडं बेसन का टाकत. बाई सांगितलं तिनं तिले, संध्याकाळपर्यंत दुसरी बायको कर लईसू. पण कोणती कर लयू? लोक मग विचारू ना. नाही, आपला घरजोडे मित्र आहे. त्याने 10-12 हजार रुपये दिले ना का तो बरोबर दुसरी बायको कर देस. बोला तुम्ही त्याले. अरे घरजोडे, अ घरजोडे, आता आहे ना. घरजोडे.
राम राम भाऊ.
राम राम.
अरे बापरे, बापू.
हा.
त्याला काय झालं?
अरे भाऊ, मला लग्नाला कितला वर्ष होय ना?
बापरे, 12 12 24 वर्ष.
24 वर्ष मला काय पोर सोर होईना का?
पहिलं कुत्रीने बच्चा बी नाही होईना.
कुत्रा बच्चा. चांगली इज्जत करे जरासा. कुत्रीला बच्चा म्हणा ना का?
आता बच्चा म्हणजे काय रे?
ते मी तुला जीवर भारी बरं.
तुला बाय काहीच होईना.
माले संध्याकाळपर्यंत पोरगा नाही तर पोरगी पाहिजे ना, असं मन बायकोले मी सांगत. पण मन बायकोनी माले दिना नाही.
हो.
माले आधी तुला जिदवर माले ना दुसरी बायको कर दे.
एक काम करस का?
हा.
पोरगी तर काही भेटाव नाही.
हा.
पोरगा भेटी.
पोरगा?
हा.
मग पोरगा सण कर लवकर हो बरी ना.
मग काय बोलणार?
माले पोरगी पाहिजे.
पोरगी?
हा.
बया, ते तपास लावणं पडेल मग.
तपास नाही, लवकर लावले तपास. माले संध्याकाळपर्यंत पाहिजे. तुम्ही काही झाला नाही, मी तिथे लगेच.
दलाली?
ए, पैसा पाहिजे.
दलाली नाही खात मी.
कितला पैसा पाहिजे तुला?
माले?
हा.
15,000 रुपया.
20,000 रुपये ले.
त्या फटका मार. ए, केसडा होईल.
आता बाजूलीच रे पैसा रे.
केसडा होईल.
या पैसा ले, धर ले. ले पैसा. लिहिला ना का आत्मा काय नाही म्हणजे पहिले ते.
काय?
चाल, मना संगे चाल. कुठे चालस?
मन जोडीदार आहे ना.
तुला जोडीदार आहे का?
काशीनाथ वाघ.
काशीनाथ वाघ.
दंदाडेकर.
दंदाडेकर.
हा.
त्यांना आले पोर आहे का?
हा.
चांगली आहे का?
एकदम फर्स्ट क्लास.
चाल मग लवकर चाल.
दोन पोरी आहेत रे. हो.
हो, दोन नाही, तीन चार करली सुरे.
बडवी ना, दोन पोरी आहेत.
हा.
पण काय देस का नाही देस काय माहिती बा.
तरी त्या चाल, खतरनाक मन बदल भर देना, खतरनाक
हा, चाल, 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 हा.
चाल, त्याला सांगा ना, आमदारना पोर आहे म्हणा, आमदारना.
हा? आमदार ना?
हा.
वा. चालन भाऊ. अहो, वा बाबा. हॅलो. राम राम.
अजय भाऊ, राम राम.
राम राम, राम राम.
पिंपळनेर मार्केटले कांदा इकायला येलो होतो, आपली भेट होई.
हा,
आणि मी विषय काढा होता, मला दोन पोरी शेत, यावर्षी पोरीचं लग्न करणं आहे, चांगलं स्थळ होई, ते लई आहे.
लय बेकार स्थळ आहे.
बेकार आहे, मग बेकार नको गड्या.
बेकार म्हणजे एकदम खतरनाक, म्हणजे चांगलं आहे.
श्रीमंत आहे.
नुसता गोळ्या मारतो. किती, किती?
अरे, अरे, अरे. सुशिक्षित आहे का पोरगा, शिकेल आहे का?
एकदम भारी आहे शिक्षण. अरे.
काय शिक्षण?
लय भरपूर शिक्षण झालंय.
असं का?
हो.
हा, पोरगा अनेक संगे.
मग?
नखर मारे.
ओके.
बोला.
इकडे.
हा, काय?
नवरीना बाप.
नवरीना बाप आहे का? राम राम सासरे बुवा.
ए, आई पद्धत आहे का सासरे बुवा?
बडवी ना.
अजून काही पोर देखी नाही, काही सोय पण जमणार नाही, तिथं मग सासरे बुवा.
2 मिनिट थांब रे.
ए, असा बेकार लोक येऊ नका रे.
बेकार म्हणा ना, काय हो? म्हणा ना, चुकी ना तू. जवाईवर चुकी ना तू.
बापरे, जवाई इथं मग उभी घ्या.
वही घ्या म्हणजे बाबा नाही का मी काय?
जवळ बशी, जवळ बशी.
अरे बडवी ना.